नमस्कार मित्रांनो, आपल्या doordarshani परिवारात आज आपण बोलणार आहोत गणेश चतुर्थी या आपल्या सगळ्यांच्या आवडत्या सणाविषयी. गणेशोत्सव हा फक्त सण नाही, तो आपल्या जीवनशैलीत, संस्कारात आणि आरोग्यात शांती आणणारा मार्ग आहे. तसंच हा आहे श्रद्धा, संस्कृती आणि आरोग्याचा संगम. आपल्या घरात बाप्पाचं आगमन होतं तेव्हा आपण पहिल्यांदा करतो घर स्वच्छ. स्वच्छता म्हणजे फक्त घराची नाही, तर मनाचीही. घरात चंदन, कपूर, गंध यांचा वापर केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. दररोज सकाळी बाप्पाला दुर्वा आणि लाल फुलं अर्पण करताना मनातली प्रार्थना सुख, शांती आणि आरोग्य यासाठी करावी. आणि लक्षात ठेवा, गणपती बाप्पाच्या समोर नेहमी एक तांब्याच्या पेल्यात पाणी ठेवा. याने घरात सकारात्मक कंपनं वाढतात. गणेश चतुर्थी हा आपल्या संस्कारांचा, श्रद्धेचा आणि एकतेचा उत्सव आहे. घराघरात Ganpati Bappa बसवले जातात आणि त्याच्यासोबत येतात आनंद, भक्तिभाव आणि एक Positive Energy. बाप्पा येतात तेव्हा घराचं वातावरणच बदलून जातं. मनशांती, समाधान आणि एक वेगळीच ऊर्जा मिळते. पण मित्रांनो, आपण सण साजरा करतो, पण त्याचा परिणाम कधीकधी पर्यावरणावर आणि थेट आपल्या आरोग्यावर होतो. गणपती बाप्पाच्या मूर्तीत वापरलेली रंग आणि प्लास्टर नद्यांमध्ये गेल्यावर पाणी दूषित होतं, माशांवर परिणाम होतो आणि शेवटी ते आपल्या थाळीपर्यंत पोहोचतं. म्हणूनच आजकाल शाडूच्या मूर्ती किंवा इको फ्रेंडली मूर्तींना प्राधान्य दिलं जातं. ही निवड म्हणजेच आपल्या श्रद्धेसोबत समाज आणि पर्यावरणाची जबाबदारी आहे. माझी आजी सांगायची, पूर्वीच्या काळी मूर्त्या लहान असायच्या, साध्या मातीच्या. त्या मातीला परत शेतीत मिसळल्या जायचं. आपल्या पर्यावरणालाही फायदा आणि आपल्या आरोग्यालाही फायदा व्हायचा. आज मात्र आपण मोठ्या मूर्ती, केमिकल्स आणि ध्वनी प्रदूषणाकडे वळतोय. पण बाप्पाची खरी पूजा म्हणजे निसर्गाशी सुसंगत राहणं. श्रद्धा आणि साधेपणा हीच खरी भक्ती होय. चला तर मग या वर्षी गणेश चतुर्थीमध्ये थोडं वेगळं करूया. मूर्ती घरी आणताना मातीची मूर्ती किंवा इको फ्रेंडली मूर्ती निवडूया. बाप्पाला नैवेद्य घरचं शुद्ध, सात्विक आणि प्रेमाने केलेलं अन्नच देऊया. या 10 दिवसात राग, मत्सर, तणाव बाजूला ठेवून मनशांती, सकारात्मकता आणि कुटुंबाची एकता जपूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, निसर्गाचं, पाण्याचं आणि पर्यावरणाचं रक्षण करूया. आपण गणपती बाप्पाची आराधना करतो विघ्नहर्ता म्हणून. ते आपले अडथळे दूर करतात. मग आपणही बाप्पाच्या नावाने प्रयत्न करूया ना, पर्यावरण प्रदूषणाचे, आरोग्याच्या समस्यांचे विघ्न दूर करण्याचा.
म्हणूनच मित्रांनो, गणपती बाप्पाचं स्वागत करताना आपण फक्त मूर्ती आणत नाही, तर घरात सुखशांतीची बीजही पेरतो. तर चला, या गणेशोत्सवात आपण सर्वांनी एक छोटासा संकल्प करूया. संपूर्ण वर्षभर मन स्वच्छ, घर सकारात्मक आणि जीवन सुखी ठेवायचं. बाप्पा घरात आले म्हणजे फक्त आनंद नाही, तर एक जबाबदारीही घेऊन येतात. या वर्षीचा सण साजरा करूया हरित, आरोग्यदायी आणि समाजहितकारी. Ganpati Bappa मोरया! मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून आमच्या doordarshani परिवारात सामील व्हा. आपल्याला आमच्याकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. Ganpati Bappa मोरया!